हो, अ, तुम्ही असं दोन दोन घड्याळ दाखवा तुमचे.
एक घड्याळाचं एक तीन
अ, मग अ, दोन घड्याळ का घालता तुम्ही?
दोन घड्याळाचं घालायचं कारण म्हणजे असं आहे का, नाशिक रोडला जेव्हा मी इफको पॉईंटवरून जात होतो
हां.
नटराज हॉटेलला, मी त्यावेळेला कामाला होतो दोन हजार चार पाचला.
हं.
तेव्हा तिथं मला अचानक हाताला झटका बसला. एका हातात घड्याळ होतं, तर झटका बसल्यामुळं
हां. झटका कसला झटका?
ते मंत्र्याचा मूठ मारल्याचा झटका बसला.
म्हणजे?
मूठ मारणे,
मूठ मारणे म्हणजे?
जादूटोणा.
हां, हां. जादूटोणा. हां.
जादूटोणा कोणीतरी माझ्यावर केला.
हं.
आजूबाजूला कोणीच नाही आहे.
हं, हं, हं.
रोड शंभर फुटाचा एकदम मागं पुढं मोकळा आहे.
हां, हां, हां.
पाठीमागनं फक्त तीन गाड्या येऊ राहिल्यात.
अरे बापरे! हां.
हां, पण त्या गाड्या माझ्या लय मागं होत्या. पण ज्या वेळेला मी नटराज हॉटेलच्या थोडं मागं आलो, दत्त मंदिरपाशी, तर तिथेच मला झटका बसला हाताला.
हं, हं, हं.
कमसे कमी चाळीस चारशे चाळीस व्होल्टेजचा झटका बसला.
अरे बापरे!
असा झटका बसला का मला वाटतं की हातच तुटून बाहेर पडला का काय.
हां.
हां, तर ते बरं झालं त्या घड्याळावर ते मूठ बसली
अरे बापरे! हां.
आणि घड्याळ रोडवर पडलं आणि मी गटारात पडलो. आणि मागणं ज्या दोन तीन ट्रक आहे त्या घड्याळाला घेऊन गेल्या का उचलून नेल्या काही, घड्याळसुद्धा गायब झालं.
हं.
मग त्या घड्याळाला दोन्ही घड्याळ घालायचं तात्पर्य असं आहे का एका घड्याळाने माझा प्राण वाचवला.
हां, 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 हां.
हां, म्हणून दुसऱ्याही हातात मी घड्याळ घालायला सुरुवात केली त्या.
हां. अजून काय स्टोरी त्याच्याबद्दल? त्याच्याबद्दल अजून काय माहिती?
सांगतो ना पुढं. नटराज हॉटेलला आल्यावर
हं.
काय तिथे दोन चार जणांनी विचारलं, बाबा तुम्हाला लागलं का, खरचटलं का?
हां, हां.
म्हणलं असं असं मला
ए गप ए!
नेहरू नगर आणि दत्त मंदिरच्या मध्ये घटना घडली बुवा.
हां.
मग तिथून आलो, मग रात्री ड्युटीला गेलो.
हं.
ड्युटी करताना रात्री बारा वाजता पाठीमागच्या गेटला एक नागिन म्हणून चुंबळ माझ्या पुढं पडली.
हां. हं. म्हणजे?
नागिन.
साप?
हा, साप साप हां, तिसऱ्या मंजिलवरून मागच्या गेटला माझ्या पायाजवळ पडला, खुर्चीजवळ.
साप पडला समोर तुमच्या. हां. अरे बापरे!
आणि माझ्या दोन्ही पायांच्या मधनं जाऊन खुर्चीच्या मागणं गायब झाली झाला.
हां. हां. अरे बापरे!
हो.
त्याच रात्रीतली गोष्ट आहे. मला घड्याळाचं घडलं ना, त्याच रात्रीतली गोष्ट आहे.
हां हां.
बारा वाजता जेव्हा तिसऱ्या मजल्यावरून ती नागिन पडली ना खाली चुंबळ होऊन, तर ती नेमकी माझ्या पुढंच पडली.
हं. हां.
पुढं पडल्यावरती माझ्या दोन्ही मांड्यांच्या मधून पाठीमागं गेली, तर ती गायबच झाली, दिसलीच नाही.
हां.
अशी दिसली नाही का ती त्या नटराज हॉटेलचं तिसऱ्या मजल्याचं काम चालू होतं.
हां.
त्यावेळेला त्या मजल्यावरून तीन मजली
हां.
एक सुंदर स्वरूपवान गरिबाची मुलगी पाय घसरून तिसऱ्या मजल्यावरून पडली होती खाली.
हां, हां. हां. अरे बापरे! हां.
हां, मग ती मुलगी आमोशा पौर्णिमाला ती तिथे निघते. मग ती कुठल्या रूपात निघते?
काहीच सांगता येत नाही.
नागिनच्या रूपात आम्हाला तर दिसली बाबा.
असं असतं का पण? असं असतं का?
हो, असतं का म्हणजे आता तुमच्यासारखाच मी म्हणत होतो, काही नाही कुठं काय काय आहे.
हां, हां, हां.
पण जेव्हा स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ना, स्वतःला घडल्याशिवाय माहिती होत नाही.
बरोबर, बरोबर.
तसंच हे मला स्वतःला घडलं म्हणून मी ही तुम्हाला स्टोरी दिली.
हां. धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांना सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
हां, चॅनलला लाईक करा, काय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला पोहोचवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच नवीन नवीन तुम्हाला मी पोस्ट देत राहीन.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
राम राम.
राम राम.